केदारनाथमधील गौरीकुंड आणि त्रिजुगी नारायण जंगलादरम्यान भाविकांचं हेलिकॉप्टर रविवारी कोसळलं. या हेलिकॉप्टरमध्ये पायलटसह सहा भाविक प्रवास करत होते. यात पाच भाविकांचा मृत्यू झालाय. यात महाराष्ट्रातील एका कुटुंबाचा समावेश आहे. यवतमाळ जिल्ह्यातील वणी येथील जयस्वाल कुटुंबातील तिघांचा यामध्ये मृत्यू झालाय. राजकुमार जयस्वाल, श्रद्धा जयस्वाल हे पती पत्नी आणि त्यांची दोन वर्षांची मुलगी काशी हिचा यामध्ये अंत झालाय. परंतु त्यांचा विवान हा मुलगा घरीच असल्याने तो बचावलाय. तो केदारनाथ येथे गेला नव्हता. पांढरकवडा येथे आजोबांकडे तो थांबला होता, त्यामुळे त्याचा जीव वाचलाय. एका वर्षापूर्वीच त्यांच्या मुलीचं नामकरण करण्यात आलं होतं. राजकुमार आणि श्रद्धा यांनी लेकीचं नाव काशी ठेवलं होतं. हे कुटुंब धार्मिक होतं. त्यांनी काशी हिच्या नावाने वणीमध्ये काशी शिवमहापुराण प्रदीप मिश्रा यांच्या कथेचं आयोजनही केलं होतं.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
की आता पत्रकार डायलॉग आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.